आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज नवी दिल्लीत देशातल्या शेतकरी संघटनांची आणि कृषी अर्थतज्ज्ञांची अर्थसंकल्पपूर्व बैठक घेतली. यावेळी अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी, अर्थ विभागाचे सचिव TV Somanathan, मुख्य आर्थिक सल्लागार V Anantha Nageswaran आदी अधिकारी उपस्थित होते. याआधी अर्थमंत्र्यांनी आर्थिक आणि गुंतवणूक बाजारातील तज्ज्ञांबरोबर अर्थसंकल्पपूर्व बैठक घेतली होती. तामिळनाडूच्या कल्लाकुरीची इथं विषारी दारू सेवन केल्यानं मृत्यू पावलेल्यांची संख्या आता 47 झाली आहे. या विषारी दारूमुळे एकूण 165 जण बाधित झाले होते. यातील 118 बाधितांवर विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. त्यातील 6 जणांची प्रकृती गंभीर असून इतर बाधितांची प्रकृती सुधारत असल्याची माहिती जिल्हाधिकारी MS Prasant यांनी दिली. या प्रकरणी अटक केलेल्या 4 दोषींना 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्तानं चला जाणूया नदीला हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत वर्धा जिल्ह्यातील धाम नदीचा समावेश करण्यात आला असून धाम नदीचे पुनरुज्जीवन करण्यासाठी नदीच्या उगमस्थानापासून धाम नदीला मिळणारे नाले, नदीच्या पाणलोट क्षेत्रात माथा ते पायथा या तत्वावर नाला खोलीकरण आणि रुंदीकरण, माती नाला बांध, सलग खोल समपातळी चर आदी जल आणि मृदा संधारणाची कामे करण्यात येत आहे. त्यामुळे धाम नदीच्या पाणलोट क्षेत्रात पाणी पातळी वाढण्यास मदत होणार आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाच्या संचालकपदी डॉक्टर नितीन कोळी यांची नियुक्ती झाली आहे. संचालकपदाचा पदभार त्यांनी प्रभारी संचालक मोनाली तोटे पाटील यांच्याकडून स्वीकारला. भंडारा जिल्ह्यातील सर्व बँकांचा आढावा घेणाऱ्या जिल्हा अग्रणी बँकेच्या सभेत शासकीय योजनांशी संबंधित कर्ज प्रकरणांचा निकाल लवकर आणि जलद गतीनं निपटारा करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी दिले आहेत. मार्च 2024 तिमाहीसाठीची बैठक काल झाली, त्यावेळी ते बोलत होते. T20 cricket विश्वचषक स्पर्धेत आज ऑस्ट्रेलियानं बांगलादेशचा 28 धावांनी पराभव केला. आजचा दुसरा सामना संध्याकाळी इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान होणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.